चला मस्त आज आहे ना कुरकुरीत अशी कोथिंबीर वडीची रेसिपी पाहूयात. एकदम मोठ्या मोठ्या वड्या बनवल्या आहे आणि जास्त प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर वडी पहा मस्त अशी कुरकुरीत होते. तर आपण हे शॅलो फ्राय केलेले आहे, जास्त तेलात तळलेल्या नाही आहेत वड्या. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी 2 गड्डी कोथिंबीर निसून कापून स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे पहिले आधी धुवायची त्यानंतर कापायची. आता इथे ना भरपूर असे आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 5-6 हिरवी मिरची घेतली, जिरे घातलं 1 चमचा, त्यानंतर याचं वाटण तयार करून घेतलं मिक्सरला. आता आपल्याला ह्या कोथिंबीरमध्ये हे वाटण घालून द्यायचं. तिखटेचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण भरपूर असा लसूण यामध्ये घातला ना मग कोथिंबीर वड्यात टेस्टला छान लागता. त्यानंतर आता कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घ्यायचं. पहिले ना ह्यामध्ये मी घालून घेते 1.5 वाटी बेसन पीठ, तर जसं लागेल तसं आपण ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. त्यानंतर इथे घातलेलं आहे मी अर्धा वाटी तांदळाचे पीठ. त्यानंतर आता राहिलेले जिन्नस घालून घेऊया. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घालून घेतलं. भरपूर असा ओवा घ्यायचा हातावर आणि तो देखील यामध्ये असा चोळून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद ह्यामध्ये छान उतरतो. हवे असल्यास तुम्ही यामध्ये तीळ देखील घालू शकता. आता हात स्वच्छ धुवून हाताने सर्व जिन्नस व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. पीठ लागले तुम्हाला वाटत असेल तर पीठ कमी आहे तर थोडे पीठ यामध्ये घालू शकता. तर पहिले मी परत सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर मला वाटतं यामध्ये थोडंसं पीठ कमी आहे तर अजून अर्धा वाटी मी यामध्ये बेसन पीठ घालणार आहे. तर इथे कोथिंबीर आपण जास्त घेतलेली आहे त्याच्यामुळे पीठ देखील आपल्याला तेवढं जास्तच लागणार, तर ते अंदाज घेऊन तुम्ही घालायचं. त्यानंतर इथे पहा पाणी घेतलेलं आहे, अगदी एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं असं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. याच्या वळकुट्या वड्या तयार होतील, म्हणजे याचा गोळा तयार होईल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर इथे पहा कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी अशा प्रकारे याचा आहे ना पीठ टाकून गोळा तयार करून घेतला. आता लगेच आपण ह्याच्या वळकुटी तयार करूयात. तर ज्यामध्ये आपल्याला ह्या वळकुट्या ठेवायच्या आहेत ना, तर चाळणी घेतलेली मी. चाळणीला आपल्याला आहे ना तेल लावायचं, सर्व साईडने तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही याला. त्यानंतर आता आपण वळकुट्या करायला सुरुवात करूया. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला हातावर घेऊन याच्या अशा उभ्या वळकुट्या करायच्या आहे. जाड पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता, पण मी मोठ्या मोठ्याच करणार आहे. तर पहा अशा प्रकारे ठेवून द्यायच्या. अशा प्रकारे सर्व याच्या आपण वळकुट्या तयार करून घेऊयात. इथे पहा ताईंनो, मी इथे सर्व वळकुट्या तयार करून घेतल्या. आता कोणत्याही कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यावर आता आपण चाळणी ठेवून देऊयात. यावर जर चाळणी बसली नाही तुमची तर खाली तुम्ही स्टँड ठेवू शकता. आता फुल गॅसवर पाणी पूर्ण उकळलं आहे. पाणी उकळल्यानंतर कोथिंबीर वडीची चाळणी ह्यावर ठेवून द्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. वाफ बाहेर अजिबात गेली नाही पाहिजे. तर आपल्याला आहे ना बरोबर मोठ्या गॅसवर म्हणजेच फुल फ्लेमवर ह्या वड्या ज्या आहे ना त्या वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनटं अजिबात झाकण उघडायचं नाही. आता 20 मिनिटानंतर पाहूयात वड्या आपल्या झालेल्या आहे की नाही ते. आता झाकण काढायचं, पहा अशा सांडसनी काढायचं. त्यानंतर इथे पहा आपण आता चेक करूया. कोणताही चमचा घेऊ शकता तुम्ही, यामध्ये असा घालून बघायचा तर पहा एकदम चमचा आहे ना साफ निघालेला आहे, म्हणजे वड्या छान शिजलेल्या आहेत. जर तुम्हाला वाटलं वड्या अजून शिजलेल्या नाही आहे तर तुम्ही त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे तसंच आणि गॅस बंद करू द्यायचा, म्हणजे जी वाफ असते ना त्यावर वड्या अजून छान वाफवून निघतात. तर इथे माझ्या कोथिंबीरच्या वळकुट्या छान शिजलेल्या आहेत. एखाद्या स्टँडवर तुम्ही ठेवू शकता, म्हणजे लवकर थंड होतं. आता आपल्याला पहिले हे थंड करून घ्यायचं, त्यानंतर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. असं गरम गरम वड्या पाडल्या ना मग वड्या काय होतात ते व्यवस्थित पडत नाही, सर्व तुटून जातात. आता हे व्यवस्थितपणे थंड झालेलं आहे. मोठ्या मोठ्या वड्या आपण ह्याच्या पाडून घेऊयात. तर इथे पहा अशा प्रकारे सर्व आपण ह्याच्या वड्या करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर पातळ देखील तुम्ही वड्या ह्याच्या करू शकता. सर्व मिश्रणाच्या आता आपण इथे वड्या पाडून घेतलेल्या आहे. पाहू शकता तुम्ही कोथिंबीर जी आहे ना ती अगदी बारीक कापलेली नाही, त्याच्यामुळे कोथिंबीरच्या काड्या देखील तुम्हाला दिसत असेल आणि कोथिंबीर कवळी असल्यामुळे त्याच्या काड्या देखील घेतलेल्या आहे. तर इथे आता आपण आहे ना शॅलो फ्राय करणार आहोत या कोथिंबीर वड्या. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये वड्या ज्या आहे ना त्या शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला दिसत असेल इथे एकदम कमी तेल घातलेलं आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी एवढंच तेल घालायचं. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही इथे जास्त तेल देखील घालू शकता. तर इथे पहा जेवढे बसेल तेवढ्या वड्या मी ह्यामध्ये घालून घेतल्या. गॅस आता आपल्याला फ्लेम जी आहे ती मध्यम आचेवर करायची आणि वड्या छान एका साईडने आपण मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत खालून. तर पहा इथे आता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्या वड्या ज्या आहे ना ते पलटून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडने देखील अशा प्रकारेच आपण ब्राऊन शेडवर छान तळून घ्यायच्या, म्हणजे खायला देखील खूप छान टेस्टी अशा लागतात. तर इथे पहा सर्व आता पलटून घेतल्या. दुसऱ्या साईडने आता छान मध्यम आचेवर शेकून घेऊयात अशा प्रकारेच ब्राऊन होईपर्यंत. दोन्ही साईडने छान तळून घेतल्यानंतर आता वड्या काढून घ्यायच्या. स्टीलचा झारा आहे ना त्याने वड्या मी घेते आणि आपला जो जाळीचा झारा असतो ना त्यामध्ये काढून घेते आणि नंतर तेल निथळून घेणार आहोत आपण. तर इथे आपल्या अगदी कुरकुरीत आणि मस्त अशा टेस्टी अशा कोथिंबीर वड्या तयार. खूप सोप्या आहेत, नक्की बनवा, कारण आता सध्या कोथिंबीर तर खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे मी 2 आणल्या होत्या. अशा प्रकारेच आता आपण सर्व वड्या तळून घेऊयात. सर्व वड्या अशा प्रकारे मी शॅलो फ्राय करून घेतल्या तर अशा देखील खूप छान वड्या तयार होतात, नक्की करून पहा. हा दुसरा घाणा होता माझा.
हा देखील आता आपण काढून घेऊया. तर इथे पहा, ही कोथिंबीर वडी मस्त अशी कलर देखील खूप छान आलेला आहे आणि खायला म्हटलं ना खूप टेस्टी आणि एक नंबर होते. यामध्ये आपण जो लसूण घालतो ना त्याच्यामुळे मस्त लागते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे नवीन आलेले आहे चॅनलवर त्यांनी देखील चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.